राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आज काही पदाधिकारी झालेले आहेत काही सहकारी झालेला त्याच्यामध्ये तुमच्याकडनं कधी कुठली चूक होऊन देऊ नका कुठं चौकल्याला तरफडू नका तिथं जाऊन कुठं ढगात गोळी मारू नका त्याच्यात बाजूला जो मारेल त्याची पण होईल आमच्या पक्षाच्यात नाही त्याची पण होईल काय आमचा दोष आम्ही सांगतो वया झाला हे नाही ना चालणार आता काही काहींनी कशा पद्धतीचा त्रास सुजेला दिला आम्ही सांगितलं आम्ही चांगलं होण्यानं तुम्ही बोलवलं उद्या सरपंचाच्या घरात लग्न असेल बोलवून आम्ही जाणार आम्हाला काय माहिती पुढं काय दिवा लागणार ते जर माहिती असतं तर नाही झालं एक माणूस की लक्षात ठेवा ना बाबा जातीचा पातीचा नात्याचा खोट्याचा विचार न करता जातीय सरोखा ठेवा हे शिवशाहू फुले आंबेडकरांची विचार झाला आहे हो हो ही आपल्याला अन्नभाऊ टाकण्याची विचार झाला पुणे जो काही होळकर असतील राजमाताची जिजाऊ असतील क्रांतीजोवची सावित्रीबाई फुले असतील रमाई माता असतील या सगळ्यांनी तो विचार मांडलेला आहे